नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मंगळवार, शनिवार किंवा रोज सात वेळा हनुमान चालीसा वाचल्याने आपल्या कामातील सर्व अडथळे दूर होतात. तर या व्हिडिओत जाणून घेऊया ते कधी आणि कसे वाचावे ते. तर मंडळी, हिंदू धर्मात सामान्यतः प्रत्येक घरात हनुमान चालीसा वाचली जाते. याने भाविकांवर विशेष कृपा राहते अशी मान्यता आहे. मंगळवारी हनुमान चालीसा पठण केल्यास भक्तांवर भगवान हनुमानाची विशेष कृपा होते. जर तुम्ही हनुमान चालीसा फक्त एकदा नव्हे तर सात वेळा वाचली तर तुम्हाला त्याचे काय फळ मिळेल आणि ही चालीसा कधी पाठ करावी हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. तर मंडळी, तसे पाहिले तर प्रत्येक दिवस हा देवाचा दिवस असतो आणि तुम्ही हनुमान चालीसा पाठ कधीही करू शकता. पण हनुमान चालीसा मंगळवार आणि शनिवारी सात वेळा पठण केल्यास खूप शुभ मानले जाते. लाल रंगाच्या आसनावर बसून सकाळी किंवा संध्याकाळी हनुमान चालीसाचे पठण करावे. असे म्हटले जाते की असे केल्याने पवनपुत्र हनुमान प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. एवढेच नाही तर आपल्याकडे वेळ असेल तर आपण रोज सात वेळा हनुमान चालीसाचा पाठ जरूर करू शकतो. तर सात वेळा हनुमान चालीसाचा पाठ केल्याने काय फायदे होतात ते आता आपण पाहूया. पहिला आहे, आपल्या मनातील कसलीही भीती असू द्या, ती भीती दूर होते. रोज सकाळी उठून सात वेळा हनुमान चालीसाचे पठण केल्यास कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारच्या भीतीने त्रास होत नाही आणि त्याला कुठल्याही भीतीपासून मुक्ती मिळते. दुसरं आहे, नकारात्मकता दूर होते. नियमित सात वेळा हनुमान चालीसाचा पाठ केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा पूर्ण घरभर पसरते आणि आपल्यावरही त्याचा खूपच छान परिणाम होत असतो. तिसरं आहे, सुख, शांती आणि समृद्धी मिळते. हनुमान चालीसाचा पाठ केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी जरूर येते. तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी सात वेळा किंवा दररोज किमान एक वेळा हनुमान चालीसाचा पाठ जरूर करू शकता. याच्याने आपल्या घरात नक्कीच फरक पडतो. नंतर आर्थिक स्थिती सुधारते. दररोज सात वेळा हनुमान चालीसाचा पाठ केल्याने आर्थिक स्थिती इत खूपच मजबूत होते. व्यवसायात प्रगती होते आणि तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला नोकरीमध्ये बढती आणि पदोन्नती मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
थोडक्यात काय तर रोज किंवा मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालीसा सात वेळा वाचल्यानंतर आपल्या सर्व अडचणी दूर होऊन आपल्याला सुख, समृद्धी, आरोग्य तर मिळतेच आणि आपली उत्तरोत्तर प्रगती नक्की होत राहते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि या वेळ आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.